मस्त रसाळ, सुबक आणि एकदम रसरशीत असे दिसणारे आपले मोदक तयार झालेले आहेत. नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रसरशीत असे आंब्याच्या रसातील मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि याच वाटीने मी सर्व साहित्य मोजणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित प्रमाण कळेल. आणि त्याच वाटीने आता यामध्ये मी 1 वाटी आंब्याचा रस घातलेला आहे. व्यवस्थित एकत्र करून घेऊया. रस जर जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. आता 2 वाटी तांदळाचे पीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता प्रमाण असं आहे की 2 वाटी तांदळाच्या पिठाला 2 वाटी पाणी घालावे लागते, परंतु आपण आंब्याचा रस वापरला असल्यामुळे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी आंब्याचा रस असा घातलेला आहे. आता हे कमी गॅसवरच एकत्र करून घ्यायचं. पहा, व्यवस्थित एकत्र करून झाले की आता गॅस बंद करायचा. 5 मिनिटं व्यवस्थित एकत्र करून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि आपण 15 मिनिटं याची उकड काढून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आहे आणि तोपर्यंत आता आपण सारणाची तयारी करूया. आता इथे मी कढईमध्ये 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये 1 चमचा खसखस घालायची. थोडीशी खसखस परतून झाली की 2 वाट्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तुम्ही बघू शकता मी तीच वाटी वापरत आहे. आता खोबऱ्याचा किस घातला की व्यवस्थित असं पुन्हा एकदा परतून घेऊया. आता हा खोबऱ्याचा किस मी थोडासा मोठा घेतलेला आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही बारीक देखील घेऊ शकता. खोबरं परतून झालं की यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. खोबऱ्याच्या निम्मा गूळ घातलेला आहे आणि यामध्ये आपण आंब्याचा रसही घालणारच आहोत. तर आता हे एकत्र करून झालं की लगेच यामध्ये आंब्याचा रस घालायचा, कारण रस घातल्यानंतर गूळ वितळतो. आता 1 वाटी आंब्याचा घट्टसर असा रस घालायचा. मोदक करताना शक्यतो गोड आंबा घ्या, जास्त आंबट घेऊ नका. जर तुम्हाला वाटलं की रस आंब्याचा थोडासा आंबट आहे तर तुम्ही गुळाचं प्रमाण जास्त ठेवा. आता हे थोडंसं आटरून येईपर्यंत म्हणजे घट्ट होईपर्यंत आपण असंच हलवून घेणार आहोत, त्यामुळे गूळही वितळला जाईल. 5 मिनिटांनंतर आपलं व्यवस्थित असं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर घालायची आणि एकत्र करून घ्यायचं. पहा, या पद्धतीचं असं मिश्रण ठेवायचं आहे, कारण काय होतं की जर आपण मिश्रण घट्ट होऊन दिलं आणि थंड झालं की मग ते पूर्ण असं एकदम कडक होऊन जातं. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त घट्टही नाही. आता आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे थंड करायला ठेवूया.
आपली उकडही तयार झालेली आहे, थोडीशी गरम आहे. आता एका ताटात काढून घेऊया. आता गरम असल्यामुळे आपल्या हाताने लगेच मळता येत नाही, तर इथे मी स्मॅशरचा वापर करणार आहे. आता आपण हे थोडंसं असं स्मॅशरने व्यवस्थित असं स्मॅश करून घेऊया. तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर तुम्ही ऐवजी तांब्या, ग्लास किंवा पेला वापरू शकता. आता यानंतर थोडासा हाताला सहन होईल इतपत थंड झालेलं आहे. आता हे हाताने व्यवस्थित एकत्र करून घेऊया. थोडंसं भाजत आहे. जसं जसं थंड होईल तसं आपल्याला व्यवस्थित मळता येतं. तर जवळपास 10 मिनटं मी हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, जेणेकरून याचा छान असा आपल्याला हवा तसा गोळा तयार होतो. आता हा गोळा आपण साईडला ठेवूया. तर आपण मोदक करताना हे मी एका वाटीत पाणी आणि एका वाटीत तूप घेतलेलं आहे, कारण मोदक करताना आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा हात घ्यावा लागतो. तुम्ही पीठही वापरू शकता. आज आपण मोदकाच्या साच्याने मोदक करणार आहोत. या अगोदर मी तुम्हाला हाताने पण करून दाखवलेले आहे. सुरुवातीला आता मोदकाच्या साच्याला तूप लावून घ्यायचं किंवा तेलही लावलं तरीही चालेल. त्यानंतर तांदळाच्या पिठाचा गोळा घ्यायचा. आता आपला साचा किती मोठा आहे यावरती गोळा अवलंबून असतो. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे. आता हे आतील बाजूने मी दाखवते त्या पद्धतीने पूर्ण दाबून घ्यायचं. आतमधून व्यवस्थित दाबलं तर त्याला आकार छान येतो. जर तुम्ही व्यवस्थित दाबलं नाही तर त्यामध्ये सारणही जास्त बसत नाही आणि मोदकाला व्यवस्थित असा आकार येत नाही. जास्तीचं पीठ तुम्ही दाबताना साईडला काढून घ्यायचं आहे. पहा, मी दाबते या पद्धतीने एका बोटाचा वापर करून असं दाबून घ्यायचं आणि हा जो थोडासा भाग बाहेर आलेला आहे तसाच ठेवायचा. आता यामध्ये आपण या पद्धतीने असं सारण भरून घ्यायचं आहे. शक्य होईल एवढंच भरायचं, जास्त बाहेर येऊन द्यायचं नाही. आणि त्यानंतर हा जो साईडचा पिठाचा भाग आहे तो असा दाबून घ्यायचा. व्यवस्थित मोदकाचा साचा बंद करून घ्यायचा आहे. कुठेही थोडंसं पण होल ठेवून द्यायचं नाही, त्यामुळे आपल्याला मोदक नीट काढता येतो. या पद्धतीने आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला साच्याने करायचा नसेल तर तुम्ही हाताने कळ्या पाडून देखील करू शकता. आता या पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेत आहे. आता आपण हे मोदक उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यावरती उकडीची चाळण ठेवून त्यावरती एक सुती कपडा ठेवलेला आहे आणि मोदक ठेवताना या पद्धतीने त्याची खालची बाजू पाण्यात बुडवायची आणि नंतर कापडावर ठेवायची, जेणेकरून मोदक उकडल्यानंतर आपल्याला व्यवस्थित काढता येतात, मोदक फुटत नाहीत. तुम्ही या सुती कापडाच्या ऐवजी केळ्याची पान किंवा हळदीची पान देखील वापरू शकता. आता झाकण ठेवून आपण 20 ते 25 मिनिटं मोदक वाफवून घेणार आहोत. आता जवळपास 25 मिनिटं झालेले आहेत, मोदक वाफवून झालेला आहेत.
मस्त गरमागरम मोदक तयार आहेत. त्यावरती मस्त अशी तुपाची धार सोडायची, देवाला प्रसाद दाखवायचा आणि मग हे तुम्ही मोदक खाऊ शकता. सर्व मोदक मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहेत. तर आजची ही आपली मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.